वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड, वोट चोर गद्दी छोड.
अमरावती येथे युवक काँग्रेसचे वोट चोर खुर्ची छोड आंदोलन. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे नेते तसेच लोकसभेतील विरोधी पक्षनेते श्री राहुलजी गांधी यांनी देशभरातील निवडणूक प्रक्रियेत वोट चोरी संदर्भात केलेल्या गंभीर आरोपांच्या पार्श्वभूमीवर युवक काँग्रेसने या प्रकरणाला गंभीरपणे घेत एका देशव्यापी आंदोलनाची सुरुवात केली आहे. या संदर्भात 30 ऑगस्ट 2025 रोजी अमरावती शहरात जिल्हा युवक काँग्रेस आणि National Student Union of India NSUI यांच्या संयुक्त विद्यमाने वोट चोर कुर्सी छोड हे आंदोलन यशस्वीपणे करण्यात आलं. या आंदोलनाचे आयोजन युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री उदय भानुजी आणि प्रदेशाध्यक्ष शिवराज मोरे यांच्या आदेशानुसार करण्यात आलं होतं. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी 7 ऑगस्ट 2025 रोजी नवी दिल्ली येथील पत्रकार परिषदेत निवडणूक आयोग आणि भारतीय जनता पक्ष यांच्यावर गंभीर आरोप केले होते. त्यांनी दावा केला की महाराष्ट्रात सुमारे 1 कोटी संदिग्ध मतदार यादीत समाविष्ट करण्यात आले आहेत आणि बेंगलुरूच्या महादेवपुरा विधानसभा क्षेत्रात 1 लाखाहून अधिक फर्जी मतदाराची नोंदणी आहे. यासह मध्य प्रदेश, हरियाणा आणि बिहार येथील निवडणुकांमध्येही मतदार यादीत अनियमितता आणि वोट चोरी झाल्याचा आरोप त्यांनी केला. या पार्श्वभूमीवर अमरावती येथील आंदोलनाचा उद्देश निवडणूक आयोगाच्या कथित निष्क्रियतेविषयी आणि भाजपाच्या कथित मतचोरीच्या कटावर जनजागृती करणे हा होता. या आंदोलनात युवक काँग्रेस आणि NSUIच्या सर्व पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्साहानं भाग घेतला. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एसटी बसेसवर वोट चोर खुर्ची छोड, स्टॉप वोट चोरी आणि देश का नेता कैसा हो, राहुल गांधी जैसा हो असे स्टिकर लावण्यात आले. यासह पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोस्टर असलेल्या बसेसवर हे स्टिकर लावण्यात आले. आंदोलकांनी जोरदार घोषणाबाजी केली, ज्यात वोट चोर कुर्सी छोड, जब जब मोदी डरता है पुलिस को आगे करता है, इलेक्शन कमीशन मुर्दाबाद अशा घोषणा सामील होत्या. सदर आंदोलनात युवक काँग्रेस अमरावती शहर जिल्हाध्यक्ष निलेश सुरेशराव गुहे, NSUI जिल्हाध्यक्ष संकेत कुलंट, अमरावती विधानसभा युवक काँग्रेस अध्यक्ष वैभव देशमुख, जिल्हा उपाध्यक्ष नितीन काळेसह युवक काँग्रेसचे बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
विषय म्हणजे असं, आमचे नेते माननीय राहुलजी गांधी पूर्ण देशभरात आणि बिहारच्या इलेक्शनमध्ये जो वोट चोरीचा मुद्दा घेऊन पूर्ण देशासमोर आलेले आहे, या भाजप सरकार सत्तेत जी बसलेली आहे, ही वोट चोरी करून सत्तेत बसली आहे. त्याचे सबूत आमचे माननीय राहुलजी गांधी यांनी मीडियासमोर आणि पुऱ्या जनतेसमोर ठेवलेले आहे. ह्या वोट चोरीच्या भरोशावर त्यांनी महाराष्ट्र पण जिंकला आणि याच्याच नंतर महाराष्ट्र, हरियाणा, कर्नाटक इथले सर्व सबूत काही दिवसात आमचे सन्माननीय नेते राहुलजी गांधी जनतेसमोर टाकणार आहेत. जनतेचं लक्ष याकडे वळवण्यासाठी किंवा लोकांना लक्षात आलं पाहिजे की हे BJP सरकार हे चोरी करणारी सरकार आहे, हे वोट चोर आहे, त्यांनी वोट चोरीच्या भरोशावर ही सत्तेत आलेली आहे. हे जनतेचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आज आम्ही इथे भव्य असं आंदोलन केलं आहे. काय मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी खोट्या प्रचारार्थ जे त्यांचे स्टिकर बसेसवर लावलेले आहे, ज्या भरोशावर ते निवडून आले, म्हणजे वोट चोरीच्या भरोशावर निवडून आले आणि जे त्यांचा प्रचार करून राहिले आहे, तिच्यावर आम्ही आमचे स्टिकर लावून किंवा हे वोट चोरी करून सत्तेत आलेले आहे असे स्टिकर लावून आम्ही हे आंदोलन केलं.
आज आपल्याला कल्पना आहे की माननीय राहुलजी गांधी यांनी बिहारमध्ये जी वोटर अधिकार यात्रा काढलेली आहे, त्याला जो प्रचंड जनतेचा प्रतिसाद मिळत आहे. तर काही 15 दिवसाअगोदर त्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेऊन बंगलोरच्या महादेवपुरा येथील जे वोट चोरीचं प्रकरण पुराव्यानिशी संपूर्ण देशासमोर आणलं आहे. आपण बघितलं की त्यामुळे जनतेच्या मनात आता या सरकारबद्दल वोट चोरीमुळे आलेलं सरकार अशी ठाम भावना निर्माण झालेली आहे.